बातमी आहे ठाणे जिल्ह्यात असलेल्या भिवंडी शहरातून. कपिल पाटील यांच्या सूचनेनुसार सुमितजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून भिवंडीतील पद्मानगर येथे महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार अंतर्गत नोंदणीकृत कामगारांना सुरक्षा संच व त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यावेळी भिवंडी तालुक्यातील 250हून अधिक कामगारांनी सदर योजनेचा लाभ घेतला. तसेच 100हून अधिक कामगारांनी सदर योजनेत सहभागी होण्यासाठी अर्ज दाखल केले होते. सदर कार्यक्रमाच्या वेळी ठाणे जिल्हा ओबीसी सेलचे अध्यक्ष व मुरबाड तालुक्यातील कपिल पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष श्री संजयजी हंडोरे पाटील तसेच कपिल पाटील फाउंडेशनचे अधिकारी संतोषजी मेदगे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. सदर वितरणाकरता भिवंडीतील श्री गुणेशजी, श्रीनिवासजी, श्री नरेशजी, श्री भानुशालीजी, पद्मानगर कार्यालयातील प्रमुख रुक्मिणीताई व सदर स्थानिक कार्यकर्ते यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर कामगार नोंदणीकरता काटई ग्रामपंचायत मधील उपसरपंच राम मोरगा, कवाड सोनटक्के मधील सामाजिक कार्यकर्ते शिवाजी भगतजी तसेच पडघा दळेपाड्यातील सामाजिक कार्यकर्ते श्री दिनेशजी भोईर व दिव्या वेखंडे यांनी सदर कामगार नोंदणीकरता विशेष मेहनत घेतली. यावेळी सदर लाभार्थी कामगारांनी नामदार कपिल पाटील व कपिल पाटील फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार मानले. यावेळी महाराष्ट्र इमारत कामगार मंडळाकडून देखील विशेष सहकार्य लाभले. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.